हॅलो, नमस्कार सखीनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण मिक्स भाजी करणार आहोत. त्यासाठी मी ही सिमला मिरची बारीक लांब अशी कट करून घेतलेली आहे. हा बटाटा पण असा लांब कापून घेतलेला आहे. गाजर, फ्लावर आणि हे वांग, एवढ्या सर्व आपण ह्या मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी लागणारा मसाला हे बघा, लसूण, आलं, हे 10-9-10 काजू, कांदा भाजून परतून घेतलेला आहे आणि खोबरं. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट करून घेते आणि सर्व भाज्या धुवून घेते. आता आपण प्रथम कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात मी कांदा परतून भाजून घेतलेला होता, कांदा खोबरं, त्यामुळे कढई अशी झालेली आहे. त्यात एक चमचा मी तेल घालते आता. आता त्यामध्ये आपण ह्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत भाज्या, त्या घालून घेऊया आणि भाज्या चांगल्या परतून घेऊया. चांगल्या 2-3 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्यात आपल्याला ह्या भाज्या. त्यात हा ओला राजमा घालून घेऊया. तो मी पहिला शिजवून घेतला होता थोडासा, कारण तो पटकन शिजत नसतो. असं भाज्या परतून घेतल्याने छान टेस्ट येते भाज्यांना. मी आता 2-3 मिनिटं परतून घेते. हे परतताना आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे भाज्यांमध्ये चांगलं मीठ शिरतं, चव छान येते. अजून एखादा मिनिट मी परतून घेते. हे पहा, चांगल्या मी 3-4 मिनिटं या भाज्या परतून घेतलेल्या आहेत तेलामध्ये थोडंसं मीठ घालून. आता मी या भाज्या काढून घेते. आता यामध्ये आपण पुन्हा तेल घालून घेऊया. तेल गरम होऊ देऊया. आता फोडणीमध्ये आपण मोहरी आणि जिरं चांगलं तडतडून देऊया.
बघा, जिरी मोहरी तडतडली आहे. त्यात 1 चमचा लसूण घेतलेला आहे मी आणि आलं 1 चमचा. हे दोन्ही छान असं मिक्स होऊ द्यायचं आहे. फोडणीत आलं लसणाची पेस्ट टाकली ना, खूप छान चव येते. आता आपण हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं ते घालून घेऊया. एकदम स्मूथ असं आपण पेस्ट करून घेतलेली आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, तेल सुटायला लागलेलं आहे. आपल्याला अजून मसाले घालायचे आहेत. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. आम्हाला जरा तिखट भाजी आवडते. 1 चमचा माझा घरगुती मसाला, हळद, जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर. हे सर्व चांगलं आपण आता परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. जितका आपण हा मसाला परतून घेऊ ना तितकी भाजीला टेस्ट येते. हिंग, त्यात थोडंसं आपण 1 चमचा 2 चमचे पाणी घालूया, म्हणजे मसाला खाली लागत नाहीये. हे बघा, 2च चमचे घातलं मी पोहे खायचे. छानपैकी आपला मसाला परतून झालेला आहे. आता हे सगळं आपण भाज्या परतून घेतल्या त्याच्या घालूया. अजून तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घालू शकता, तुमच्याकडे असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. त्या मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलं ते पाणी घालून त्यात घालून घेऊया. तुम्हाला कितपत पातळ घट्ट करायची त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मला आता ही भाजी भाकरी बरोबर खायची, त्यामुळे थोडी रस्सेदार करणार आहे मी. कोथिंबीर आपण नंतर घालूया. आता याच्यावर झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिटं भाज्या शिजून देऊ.
आता आपण मीठ घालून घेऊया. आपण भाज्यांना पण परतताना मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घाला, चवीनुसार मीठ घाला. आता शिजू देऊया 5-6 मिनटं. हे पहा, आपली भाजी तयार झाली आहे. मस्त एकदम चविष्ट अशी आपली भाजी होते. मिक्स भाजी बनवली आहे आपण. एकदा करून पहा अशी भाजी, तुम्हाला खूप आवडेल. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली भाजीची रेसिपी तयार.